CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
चिखलीमध्ये काँग्रेसची गळती सुरूच. आमदार श्वेता महाले यांच्यावर विश्वास ठेवत Chikhli शहरातील सर्वात मोठा पक्षप्रवेश सोहळा संपन्न. काँग्रेसचे शेकडो महिला पुरुष कार्यकर्ते भाजपात दाखल. Chikhli विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाला लागलेली गळती काही थांबण्याचे लक्षण दिसत नाही. आमदार श्वेता महाले यांच्या विकासाभिमुख राजकारणाने प्रभावित होणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून शहरातील रोहिदासनगर, इंदिरानगर, एकतानगर, गोरक्षणवाडी या भागातील काँग्रेस पक्षाचे अनेक खंदे समर्थक काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश घेतला आहे. सामाजिक कार्यकर्ते दीपक काळे, अलिशर ठेकेदार यांच्यासोबत 700 ते 800 कार्यकर्ता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सोडून आमदार श्वेता महाले पाटील यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. या सर्वात मोठ्या पक्षप्रवेश सोहळ्याला त्या भागातील कार्यकर्ते उपस्थित होते. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
Bharatiya Janata पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा आमदार shwetatai mahale तुम आगे बढ़ो, आमदार shwetatai mahale तुम आगे बढ़ो. मंचावरील सर्वच मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. दीपक भाऊ काळे व त्यांचे संपूर्ण आज प्रवेशकर्ते सहकारी हे यांच्या वतीनं हे स्वागत मान्यवरांचं या ठिकाणी होत आहे. जोरदार घोषणा पण या ठिकाणी द्यावी. आमदार shwetatai mahale तुम आगे बढ़ो, आमदार shwetatai mahale तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ काळे तुम आगे बढ़ो. यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. 15वा टप्पा Chikhli शहरात सोहळा या ठिकाणी होऊ घातलेला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याच्या
ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा Chikhli विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीच्या कर्तव्यदक्ष, लोकप्रिय, आमची ऊर्जा, प्रेरणा, आबाळमाया सौभाग्यवती shwetatai mahale Patil, Suhasdada Shete, सांस्कृतिक आघाडीचे अध्यक्ष श्यामदादा वाकलकर व उपस्थित सागरदादा पुरोहित, सर्वात मोठा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. भाऊ इंगळे, दिनेशजी शर्मा, सिद्धार्थ भाऊ साळवे, सचिन भाऊ ससाने, विकासदादा सोनूने, रामभाऊ जगदाळे, बजरंगदादा खरात, पियुषजी उमेवाल, सय्यद अरबाज, दीपक बोरकर, सुनील भाऊ काकरगे, महेश बोरकर, शुभम इंगळे. या व्यतिरिक्त अजून जर कुणाचं नाव राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. तसेच आजच्या या पक्षप्रवेशाची विशेष बाब म्हणजे आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक, आम्हाला सतत असे मार्गदर्शन करतात ते आमचे दीपक बाबा काळे, आमचा संपूर्ण ग्रुप त्यांना बाबा म्हणून संबोधतो. याचं कारण असं की त्यांची गोरगरिबांप्रती असलेली तळमळ, रमेश पट्टे त्यांची समाजाप्रती असलेली तळमळ, प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्थायी भाव, तसेच संघटन कौशल्य, सन्माननीय दीपक बाबा काळे यांनी अनेकांचे संसार या Chikhli शहरात त्यांनी उभे केलेले आहेत. 4 ते 5 ठेकेदार म्हणजे कांड्यावर मोजणे इतके, 4 ते 5 ठेकेदार कांड्यावर मोजणे इतके. आणि त्यांची माजी आमदारासोबत पार्टनरशिप राहायची, माजी आमदारासोबत त्यांची पार्टनरशिप राहायची. इथे कॉन्ट्रॅक्टरशिप कोण कोण करता हातवर करा, कॉन्ट्रॅक्टरशिप कोण कोण करता हातवर करा. सुभाष अण्णा आहे ना, कॉन्ट्रॅक्टरशिप आणखी कोण कोण करता इथे? अलिशर भाई. तर मला एकच सांगायचं आहे की माजी आमदाराची त्यांची सत्ता असताना ते पार्टनरशिप करत आहे. इथं जर आपण कोण्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करत आहोत, काम देत आहोत त्यांना, तर एका तरी कार्यकर्त्यांना सांगावं की शिवराज दादाला हो की ऋषभ दादाला हो की सांगितलं की बाबा आम्हाला पार्टनरशिप पाहिजे म्हणून या कामात. ते इतकं त्यांचं मोठं मन आणि दायित्व आहे की स्वतःच्या खिशातून खर्च करून निधी आणतायत आणि असा कोट्यवधीचा विकास या ठिकाणी करत आहेत. जिथे जाल तिथे जरूर सांगा की मी संत गजानन महाराजांच्या जिल्ह्यातील आहे, संत गजानन महाराजांच्या जिल्ह्यातील आहे, जिजाऊंच्या जिल्ह्यातील आहे आणि आमचा लोकप्रतिनिधी आमदार सौभाग्यवती shwetatai mahale Patil आहे. ताई, तुमच्याकरता एक शेवटचा शेर. मैं सागर से भी गहरी हूँ, तुम कितने भी कंकड़ फेंकोगे. मैं सागर से भी गहरी हूँ, तुम कितने भी कंकड़ फेंकोगे, चुन चुन करके आगे बढ़ूंगी, चुन चुन करके आगे बढ़ूंगी, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे.
काऊन या स्टेजवर याच्या अगोदरही भाषण झालेले आहे, लोकांचा प्रवेश झालेला आहे या जागेमध्ये. आज खरंच आदरणीय मंच, नाव घ्यायचे असले तर सगळ्यांचे नाव घेऊ शकतो, बाकी समोर बसलेले लोक आहे, वेळ कमी आहे, म्हणून ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वात अगोदर स्वागत करतो. मागच्या काळामध्ये काही लोकांचा प्रवेश झाला होता. प्रवेश केव्हा झाला ताई? भारतीय जनता पार्टी एक पक्ष असा आहे का लहान माणसाला मोठाही करू शकतो आणि मोठ्या माणसाला लहानही करू शकतो. मोठा झालाच नाही होता, मोठा होण्याच्या अगोदरच त्याला लहान होण्याची संधी भेटली. या स्टेजवर मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीतला हाकललेला माणूस, ज्याला भारतीय जनता पार्टीला पक्षातून काढलेला होता, त्या माणसाचा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश झाला होता. दीपक भाऊ, स्वागत करावं लागेल तुमचा, अलीशेरभाई स्वागत करावं लागेल तुम्हाला. माहित आहे त्या व्यक्तीचा इथं एक लहान पक्षामध्ये प्रवेश झाला होता. आणि दीपक भाऊ, तुम्ही खरंच तुम्हाला मानावं लागेल, अलीशेरभाई तुम्हाला मानावं लागेल, आज तुम्ही जगातल्या सर्वात मोठ्या पक्षामध्ये आले, तुमचं अभिनंदन करतो. आज के दिन यहाँ पर मुस्लिम माँ बहन भी बहुत आई हुई है, मुस्लिम भाई भी बहुत आए हुए हैं, अली शेर भाई के साथ दीपक भाऊ के ऊपर प्यार करने वाले लोग. मैं आप लोगों को ये बात बोलूंगा क्या shwetatai mahale Patil के माध्यम से ये मतदार संघ में विकास की गंगा बह रही है. विकास की गंगा ऐसा नहीं है क्या कोई मेरे ब्राह्मण भाई के गली में जा रही है, मेरे हिंदू भाई के गली में जा रही है, कोई मेरे दूसरे भाई के गली में जा रही है. नहीं मेरे भाई, ये विकास की गंगा जो निकली है ये modi जी के पास से निकली है और ये गंगा जो है ना हर समाज के गली से होते हुए जा रही है, हर समाज के घर के होते हुए जा रही है.
सर्वसामान्य जनतेचे मतं घेऊन, सर्वसामान्य जनतेच्या प्रगतीचं पाऊल पुढे टाकण्यासाठी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. मोदीजींचा नारा आहे, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास. सर्वसामान्य जनतेचा विकास करायचा आहे, परंतु हा विकास करत असताना सगळ्यात पहिले त्यांचा विश्वास संपादन करायचा आहे आणि हा विश्वास संपादन केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा विकास करायचा आहे. आज ज्या पद्धतीने Chikhli शहरामध्ये पक्षप्रवेश झालाय, त्याच पद्धतीने खेड्यापाड्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी प्रवेश चालू आहे. सरपंच असतील, माजी सरपंच असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, तरुण असतील, महिला असतील, कुठल्याही जाती धर्माचे असू देत, आज हे सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीकडे अपेक्षेने पाहत आहे. आज दीपक भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व धर्मीय, मी या ठिकाणी म्हणेल दीपक भाऊ, सर्व धर्मीय लोकांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा झाला. सिद्धार्थनगरमधली या ठिकाणी माता भगिनी आहेत, इंदिरानगरमधल्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, एकता नगरमधले माझे सगळे बांधव आहेत, रोहिदास नगरमधले या ठिकाणी माझे सर्व बांधव आहेत. या सर्व लोकांनी मोठ्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
थोडंसं इतिहासामध्ये सुद्धा आपल्याला दीपक भाऊ डोकावं लागेल. ही जी सर्व मंडळी आहे, हे जे जे काही मी नगर या ठिकाणी म्हटले, ही जी जी काही मंडळी आहे, ही सर्व मंडळी जेव्हापासनं भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासनं ही सर्व मंडळी एका दिलाने, एका मुखाने त्या ठिकाणी काँग्रेसचं काम करायची. काँग्रेस सोडून कुठल्याही दुसऱ्या पक्षाचं काम या मंडळीने कधी केलं नाही. विधानसभा असेल, नगरपालिका असेल, कुठं ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी आपण ज्या गावामधून आलेलो असेल, ग्रामपंचायतचं कुठलं पॅनल असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ज्या ज्या कुठल्या निवडणुका त्या ठिकाणी झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी जी सर्व बसलेली मंडळी आहे, या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी फक्त आणि फक्त काँग्रेसला आपलं मत दिलं. आज जी परिस्थिती भारतीय जनता पार्टीची आहे,
दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तीच परिस्थिती या स्वातंत्र्याच्या काळामधली जर आपण पाहिली तर जवळपास 75 वर्षापैकी 65 वर्ष हे काँग्रेसची सत्ता होती. खरं तर जी मंडळी आपली वोट बँक आहे, जो समाज आपला वोट बँक आहे, त्या मंडळीचे पहिले कामं होणं अपेक्षित होते.
कारण प्रामाणिकपणे आपण कोण उमेदवार आहे, त्याचं जात कुठली, त्याचा धर्म कुठला आहे, त्याचं आडनाव काय आहे, तो कुठल्या परिवारातून आला, तो कुठल्या कुटुंबातून आला, हे आपण काहीही पाहिलं नाही. आपण फक्त त्या ठिकाणी पंजा पाहिला आणि त्या पंजावरती मतदान दिलं. पण त्याच पंजाने काय केलं, त्याच पंजाने त्या ठिकाणी आपल्या सर्व मंडळीचा विश्वासघात केला. ह्या माता भगिनी तिथे बसलेल्या आहेत. जेव्हा मी त्यांचा पक्षप्रवेश करत होते तेव्हा त्या माता भगिनी मोठ्या अपेक्षेने म्हणत होत्या की ताई आम्हाला घरकुल नाहीये, ताई आमच्या घरामध्ये त्या ठिकाणी ज्या काही सरकारच्या योजना आहेत त्या आमच्या घरामध्ये योजना येत नाहीत. वर्षानुवर्ष आम्ही त्या ठिकाणी काँग्रेस पक्षासोबत राहिलो, काँग्रेसचं सरकार होतं, परंतु आमच्याकडं कोणीही ढुंकून पाहिलं नाही. आज आम्ही बघतोय modi सरकार येऊन फक्त 8-9 वर्ष झालेत आणि या 8-9 वर्षामध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने विकास होत आहे. रस्ते असतील, नाल्या असतील, सभामंडप असेल, समाज भवन असेल, हे सगळे काही जे विषय आहेत ते त्या ठिकाणी मार्गी लागत आहेत. विशेष म्हणजे आजच्या पक्षप्रवेश सोहळ्याचं पंडितदादा महाराज एक पाहिलं पाहिजे की ज्या ज्या मंडळींनी यांनी सर्वांनी जे पक्षप्रवेश या ठिकाणी घेतले त्यांनी प्रतिज्ञापत्र मला या ठिकाणी लिहून दिलं. दीपक भाऊ काळेंनी आणि त्यांच्या सर्व समर्थकांनी ज्या 500-550 जणांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला, या सर्व मंडळींनी या ठिकाणी प्रतिज्ञापत्र लिहून दिलं. आणि या प्रतिज्ञापत्रामध्ये काय लिहिलं की मी प्रतिज्ञापत्र लिहून देतो की मी Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सौ shwetatai mahale पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दीपक भाऊ काळे यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पक्षाचे संघटन वाढवण्याकरता मी स्वखुशीने भारतीय जनता पक्षामध्ये कुणाच्याही दडपणाखाली न येता पक्षात प्रवेश करीत आहे. करिता प्रतिज्ञापत्र माझ्या स्वतःच्या स्वाक्षरीने व स्वखुशीने प्रतिज्ञापत्र लिहून देतो. आपला विश्वासू दीपक भाऊ काळे, त्यांचा पत्ता, त्यांचा मोबाईल नंबर आणि आजची ही तारीख. म्हणजे ही जी सर्व जी मंडळी आहे ही सर्व मंडळी त्या ठिकाणी कुठल्याही दबावाखाली न येता स्वखुशीने जो Chikhli शहरामध्ये विकास चालू आहे त्या विकासामुळे प्रभावित होऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेत आहे. विश्वास तुम्ही भारतीय जनता पार्टीवरती ठेवलेला आहे, हा विश्वास तुम्ही माझ्यावरती ठेवलेला आहे. या विश्वासाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. ज्या ज्या अपेक्षा तुमच्या आमच्याकडनं आहेत, अपेक्षा की तुमच्या खूप मोठ्या नाही आहेत, मला संपूर्ण कल्पना आहे. रोहिदास नगर असेल, एकता नगर असेल, इंदिरा नगर असेल, सिद्धार्थ नगर असेल, ही सर्व जी मंडळी आहे ही सर्वसामान्य कुटुंबातून आलेली ही मंडळी आहे.
रोजची आपली रोजीरोटी त्या ठिकाणी करायची, मोलमजुरी करायची आणि रोज मोलमजुरी केल्यानंतर त्या ठिकाणी आपण आपल्या चुली पेटवतो, अशी आपली परिस्थिती आहे. तुम्हाला मदत नको, तुम्हाला की लाखभराची मदत नको, परंतु सर्वसामान्य माणसाला आयुष्य जगण्यासाठी ज्या ज्या काही मूलभूत सुविधा लागतात, किमान त्या मूलभूत सुविधा तुम्हाला मिळाल्या पाहिजे, हे एकमेव मागणं तुमचं आहे. आणि त्याच मूलभूत सुविधांमध्ये काय येतं, तर त्या ठिकाणी दीपक भाऊंनी सांगितलं की ताई, हा जो आपला रोहिदास नगर इथला बऱ्याच वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे. रोहिदास नगरमधली मंडळीला त्या ठिकाणी घरकुल नाहीये. आरक्षणाचा एक मोठा विषय आहे. खरं तर हा आरक्षणाचा विषय काही या 7-8 वर्षातला नाहीये, गेल्या 15-20 वर्षापासूनचा हा विषय आहे. सिद्धार्थनगर येथे समाज भवनाची तुम्ही मागणी केली. आता सिद्धार्थनगर येथे समाज भवन कोणाला पाहिजे आपल्या सर्वांना माहिती आहे. ही अशी मंडळी आहे की या मंडळींनी वर्षानुवर्ष काँग्रेसचं बटन त्या ठिकाणी दाबलं, ही ती मंडळी आहे. इंदिरानगरमध्ये बरेचसे प्रलंबित प्रश्न आहेत, रस्ते असतील, नाल्या असतील, ही ती मंडळी आहे. आणि सोबतच गुणवंत बाबांच्या संस्थानाला सुद्धा त्या ठिकाणी रस्ता मिळावा अशी अपेक्षा त्या ठिकाणी आहे. हे जे काही या ठिकाणी मागण्या झालेल्या आहेत बंधूंनो, ह्या सगळ्या मागण्या येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देते. सिद्धार्थनगर येथे लवकरच आपण आपल्या बौद्ध समाजासाठी त्या ठिकाणी समाज भवनची मी या ठिकाणी घोषणा करते. एकता नगर येथे जे पुनर्वसनाचा प्रलंबित प्रश्न आहे तो प्रश्न सुद्धा आपण लवकरच मार्गी लावू, हा सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना शब्द देते. आणि सोबतच रोहिदास नगर येथला जो आरक्षणाचा विषय आहे, हा विषय मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिला. बऱ्याच वर्षापासून रोहिदास नगरमधली जी मंडळी आहे ती त्रस्त आहे. वर्षानुवर्ष या ठिकाणी पाठपुरावा करत होती. कधीतरी बा भाऊ आपण या ठिकाणी भाऊला आमदार केलं, भाऊला आपण या Chikhli विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी दिली, आता भाऊ आपल्याकडे बघतील, भाऊचं सरकार आहे, दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत भाऊचं सरकार आहे, भाऊ कुठेतरी आपल्याकडून त्या ठिकाणी बघतील असा आशावाद
या इंदिरानगरमधल्या मंडळीला होता, रोहिदास नगरमधल्या मंडळीला होता. परंतु बंधूंनो, भाऊनी काय केलं, या सर्व काही दलित मुस्लिम लोकांचे मतं त्या ठिकाणी घेतले आणि जेव्हा या दलित मुस्लिम मंडळीला काही देण्याची वेळ त्या ठिकाणी आली
त्यावेळेला भाऊंनी आपले हात वरती केले आणि झालं काय, फक्त आणि फक्त एका अनुराधा परिवाराचा विकास त्या ठिकाणी केला. खरं तर तुम्हा सर्वांना मंडळीला अपेक्षित होतं की आपले भाऊ, ज्या भाऊला आपण जीवाचं रान करून आमदार केलं, ते भाऊ कुठेतरी आता आपले घरकुल करून देतील, ते भाऊ आपल्या आरक्षणाचा विषय त्या ठिकाणी मोकळा करून देतील, ते भाऊ आपल्या रोहिदास नगरच्या ज्या काही प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लावतील. परंतु हे काहीही न होता भाऊंनी फक्त आणि फक्त आपल्या परिवाराचा विकास केला, एकावर एक एकावर एक आपल्या संस्था वाढवण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले परमपूज्य आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्यांच्या या छत्रछायेमध्ये आजचा हा भव्य दिव्य असा पक्षप्रवेश सोहळा दीपक भाऊ काळे यांच्या नेतृत्वामध्ये संपन्न झाला. रोहिदास नगर असेल, एकता नगर असेल, इंदिरा नगर असेल, सिद्धार्थ नगर असेल, खडकपुरा असेल, इथली ही सर्व दलित, मुस्लिम, मातंग समाजाची मंडळी आज मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलाय. तरुण, युवक, महिला या सर्वांचा या ठिकाणी समावेश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं त्या संविधानाला अपेक्षित असलेली कामं हे भारतीय जनता पार्टी करत असल्यामुळं या सर्व मंडळीचा आग्रह होता की हा पक्षप्रवेश सोहळा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूलाच घ्यायचा आहे. त्यांचा उत्साह आपण पाहिला. सिद्धार्थनगर इथल्या माता भगिनींनी बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी समाज भवनाची त्यांची मागणी होती. जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेपासनं ही मंडळी समाज भवनासाठी आग्रही होती, परंतु दुर्दैवानं ज्या काँग्रेसने दलित मुस्लिम समाजाचे मतं घेतलेत त्या दलित मुस्लिम समाजाला वाऱ्यावरती सोडलं आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने काम भारतीय जनता पार्टीमध्ये चालू असल्यामुळं मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला.
विशेष म्हणजे ज्या लोकांनी संविधानाची पायमल्ली केली, ज्या काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाने शेतकऱ्यांची जिल्हा बँक खाल्ली, ज्या काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाने शेतकऱ्यांची कर्जमाफी खाल्ली, तेच जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष हे 26 जानेवारीच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी आपल्याला संविधान मिळालं त्याच दिवशी संविधानाची पायमल्ली ही उदयनगरमध्ये करताना दिसत आहे. कुठलाही अधिकार नसताना उद्घाटनाचा त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन करत आहे. मला तर असं वाटतंय की ही जी गोरगरीब सर्व मंडळी आहे, हा जो प्रकार ज्या लोकांनी संविधानाची पायमल्ली केली तेच लोक संविधान जागर यात्रा काढत आहेत. हा जो प्रकार या दलित मुस्लिम मंडळीला सहन झाला नाही म्हणून या मंडळीने आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला. मी या सर्व मंडळीं आमच्या दीपक भाऊंचं आणि त्यांच्यासोबत आलेल्या खरात काकांचं असेल, थोरात काकांचं असेल, अलिशा मिस्त्री असेल, मोबिन भाई असेल, सतीश भाऊ असतील, सिद्धू भाऊ असतील, या सर्व मंडळीचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत करते. यांच्यावरती विश्वास ठेवून या इथं जवळपास 600-700 माता भगिनींनी प्रवेश केला. त्यांना सुद्धा सांगू इच्छिते की तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आम्ही भविष्यामध्ये पूर्ण करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या पद्धतीने काम करणं अपेक्षित होतं त्याच पद्धतीने काम करून या दलित मुस्लिम सर्व मंडळीला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम करू.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.